लोकवाणी न्यूज, जनसामान्यांचा आवाज. बिलोली तालुक्यातील नागणी व हुनगुंदा येथील गोदावरी नदीच्या पात्रातून अधिकाऱ्यांच्या संगनमतानं मोठ्या प्रमाणात अवैध रेती उत्खनन सुरू असून शासनाच्या महसुलाची कोट्यवधी रुपयांची हानी होते आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते चंद्रभीम हौजेकर, दत्तात्रय सज्जन, म मुबशीर, कृष्णा जाजेवार, डॉक्टर सुधीर येलमे, सोमेश स्वामी, गजानन मुदेवार व पी जी कोटरवार यांच्या वतीनं निवेदनाद्वारे तहसील प्रशासनाला कारवाईची मागणी करण्यात आली आहे. आठ मे दोन हजार पंचवीस पासून बिरसा मुंडा चौक, सिरसखोड येथे ढोल बजाओ बेमुदत धरणे आंदोलन सुरू असून ईटीएस व ड्रोनद्वारे पाहणी तसेच सीसीटीव्ही पथकं, थर्ड पार्टी अधिकाऱ्यांची नियुक्ती आणि दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
पाहिजे.
अवैध रेती उत्खनन अवैध रेती उत्खनन प्रशासन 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 प्रशासन.
थांबलंच पाहिजे. थांबलंच पाहिजे. जागे झालेच पाहिजे. जागे व्हा. जागे व्हा. पासून प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही सुद्धा सीमावर्ती भागात असलेला धर्माबाद तालुक्या क्षेत्रामध्ये अवैध रेती उत्खनन रात्री बेरात्री करून चोरी करत आहेत. यासाठी प्रशासनाला जागा करण्यासाठी बेमुदत ढोल बजाव आंदोलन या ठिकाणी आपण करत आहोत आणि आम्ही ठाम आहोत की घरकुल लाभार्थ्यांना मोफत जो प्रशासनानं जी आर मंजूर केला होता की सहा ब्रास रेती मिळावं आणि आज त्यांना घरकुल लाभार्थ्यांना अडीच लाख रुपये शहरामध्ये देतात आणि तेच अडीच लाख रुपये त्यांना फक्त रेतीमध्येच घालावं लागते आणि घरकुल प- घरकुलात घरमाता पूर्ण होते आणि त्यांचं स्वप्न जे अपूर्ण राहते. त्यासाठी प्रशासनाला झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाला जागं करण्याकरिता आज दिनांक आठ रोजी आम्ही नियमाप्रमाणे सिरीसकोट टी पॉईंटजवळ ग्रीनफील्ड शेजारच्या शेजारी आम्ही बेमुदत ढोल बजाव आंदोलन सुरू केलेलं आहे. तरी मी समस्त धर्माबाद शहर आणि घरकुल लाभार्थ्यांना जे श रेती रेती मोफत रेती ज्यांना मिळालं नाही त्यांना बी विनंती करतो की आम्हाला सहकार्य करा आणि प्रशासनाला जागा करण्यासाठी या याच्यामध्ये सम्मिलित व्हा. नमस्कार.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.